नमस्कार. सर्व विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणि इच्छेनुसार आज आपण परत आपल्या यूट्यूब चॅनलला Dnyaneshwar Misal या यूट्यूब चॅनलला पुन्हा व्हिडिओ नियमितपणे देणार आहे. मी बरेच दिवस आपल्यापासून दूर होतो, परंतु मागणी तसंच बोलणं कमी झालं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुढे जाऊ. आपल्या प्रथम वर्षामध्ये एकूण 6 विषय आहेत, त्यापैकी एक विषय जो आहे तो कृषी मुलतत्वे या विषयाचा आहे. कृषी मुलतत्वे हा विषय जो आहे तो एकूण 100 गुणासाठी आहे. कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमच्या रचनेनुसार ह्या विषयाला तुम्हाला 100 पैकी 35 गुण पासिंगला आहेत, परंतु 35 वर न थांबता आपल्याला त्या ठिकाणी 100 पैकी 80 प्लस मार्क्स कसे येतील यासाठी आपल्याला तयारी करायची आहे. आपण त्या ठिकाणी निश्चित त्या विषयावर जाऊ. प्रत्यक्ष त्या ठिकाणी किती किती वेळ कोणत्या भागाला द्यायचा यालाही त्या ठिकाणी खूप महत्त्व आहे. या विषयामध्ये जाऊया. एकूण गुण 100 गुणाची बौद्धिक परीक्षा होते. त्यासाठी वेळ असतो 3 तास आणि 3 तास म्हणजे आपल्याकडे 180 मिनिट वेळ आहे. या 180 मिनिटामध्ये प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुमच्या वर्गामध्ये तुम्हाला हॉलमध्ये दिली जाते सोडवण्यासाठी, तर त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर अ विभाग आणि ब विभाग असे 2 विभाग प्रकर्षाने दिसून येतात. अ विभागामध्ये तुम्हाला एकूण 6 प्रश्न हे दीर्घोत्तरी प्रश्न म्हणून दिलेले असतात सोडवण्यासाठी आणि ब विभागामध्ये 7व्या प्रश्नामध्ये तुम्हाला अ, ब आणि क असे त्याचे 3 उपप्रश्न दिलेले असतात. आता आपण प्रकर्षाने अ विभागाकडे जाऊ. त्यामध्ये प्रश्न पहिला अ आणि ब असे दिलेले आहेत. आता प्रश्न पहिला अ आणि ब यासाठी तुम्हाला 8-8 गुण दिलेले आहेत. त्यापूर्वी टीप नावाने शब्द दिलेला आहे आणि त्यासमोर सूचना दिलेल्या आहेत. अ विभागातील 6 पैकी कोणतेही 5 प्रश्न सोडवा. आता ही सगळ्यात महत्त्वाची बाजू लक्षात घेण्यासारखी आहे. बरेच विद्यार्थी ती चुकतात आणि ती चुकल्यामुळे तुमची जी काही पेपर सोडवण्याची जी काही मार्किंग जी इच्छा असते की आपण 100 पैकी 100 सोडवला पाहिजे, तिथे चुकतं आणि त्यापैकी तुम्ही ठराविक प्रश्न सोडूनच बाहेर येता. आता या ठिकाणी सोपी पद्धत आहे एकदम की प्रश्न पहिला अ ते प्रश्न क्रमांक 6 अ आणि ब असं प्रत्येकाला तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप दिलेलं आहे. प्रश्न पहिल्यामध्ये अ आणि ब, दुसऱ्यामध्ये तसंच, तिसरा तसाच, चौथा, पाचवा आणि सहावा. आता ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी मित्रांनो तुम्ही प्रश्न सोडवण्यासाठी घेता, मग तो पहिला असेल, पहिला घेतला असेल तर त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं अ आणि ब असे दोन्हीही प्रश्न तुम्हाला सोडवणं गरजेचं आहे. म्हणजेच प्रश्न पहिला अ हा 8 गुणाला आहे आणि ब हा 8 गुणाला आहे. म्हणजे प्रश्न पहिला एक, पहिला म्हणजे क्रमांक 1 चा प्रश्न जो आहे त्याला 16 गुण आहेत. म्हणजे असे तुमचे पहिल्या अ विभागामध्ये सूचनेप्रमाणे 6 पैकी 5च प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे 16 गुणिले 5 80 गुण हा अ विभागाचा होतो. परंतु बरेच विद्यार्थी काय करतात, प्रश्न पहिला अ मधला अ घेतला निवडला प्रश्न सोडवण्यासाठी किंवा दुसऱ्यातला ब घेतला. आता अ मधला प्रश्न पहिल्यामध्ये अ जर घेतला तर त्या ठिकाणी ब येत नाही, किंवा प्रश्न दुसरा घेतला अ तर त्या ठिकाणी ब येत नाही. असं करू नका, त्या ठिकाणी सर्वतोपरी अभ्यास करा. प्रश्न पहिला 1 ते प्रश्न क्रमांक 6 पर्यंत तुम्हाला त्या प्रश्नाचे अ व ब दोन्हीही कंपल्सरी सोडवणं गरजेचे आहेत. तसं केलं नाही तर प्रत्येकी प्रश्नातलं अ जर सोडवलं तर प्रश्नाप्रमाणे पाचच प्रश्न सोडवायचे, असे पाचच प्रश्न 8 गुणाप्रमाणे सोडवण्यात येतात. मग असे पाच म्हटल्यानंतर 8 पंचे 40, 8 गुणाला प्रश्न आहे, पाचच प्रश्न सोडवून होतात 8 मार्काचे, 40च मार्काचे प्रश्न तुम्ही सोडून बाहेर येतात. आणि सातव्यातले जे काही 20 गुण आहे, सॉरी पुढचा भाग येतो, तर त्या ठिकाणी तेवढंच सोडवण्यात येतं. आणि आता आपण प्रकर्षाने ब विभाग जाऊ. ब विभाग हा तुम्हाला सोडवण्यासाठी अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे पूर्णची पूर्ण सातवा प्रश्न ब विभागामध्ये जो दिलेला आहे अ ब क, हा पूर्ण सोडवणं गरजेचं आहे. तो 20 गुणासाठी असेल. आता त्यामध्ये स्वरूप कसं आहे पहा, लक्षात घ्या. प्रश्न सातव्यामध्ये अ 1 किंवा 2 वाक्यात उत्तर लिहा. 1 किंवा 2 वाक्यात. उदाहरणार्थ मिश्र खत म्हणजे काय? तर मिश्र खत म्हणजे काय म्हटलं तर रासायनिक पदार्थांच्या किंवा रसायनाला त्याच्या भौतिक मिश्रणाला आपण मिश्र खत असं म्हणतो. एका वाक्यात उत्तर हे पूर्ण लिहायचं आहे. बरेच विद्यार्थी काय लिहितात उत्तर, भौतिक मिश्रण म्हणजेच रासायनिक हे मिश्र खत होय. पण कशाचं, तिथं अर्धा मार्क किंवा 1 मार्क पडत नाही. ही एक चूक आहे. आता सातव्यामध्ये ब मध्ये जा, खालील विधाने चूक की बरोबर ती ओळखून चूक विधान असेल तर बरोबर करून लिहा. त्यामध्ये उदाहरणार्थ दिलेलं आहे युरिया खतामध्ये 46% पालाश असते असं दिलेलं आहे. आता युरिया खत जे काही आहे विचार केला तर युरिया हे खत 46% पालाश हा नत्र घटक त्यामध्ये आहे का याची खात्री करावी लागेल. मग त्या ठिकाणी उत्तर लिहिताना तुम्हाला कसं लिहावं लागेल, हे विधान चूक आहे आणि प्रश्नाच्या स्वरूपाप्रमाणे ते विधान पुन्हा चूक विधान असलेलं ते दुरुस्त करून लिहायचं आहे. म्हणजेच काय, युरिया या खतामध्ये 46% हे नत्र हा घटक असतो असं उत्तर लिहावं लागेल, म्हणजे तुम्हाला त्याला 1 मार्क पडेल.
आता सातवा प्रश्न, सातव्यापैकी क आहे ते व्याख्या लिहा. मशागत असेल, संयुक्त खत असेल, म्हणजे अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या व्याख्या आहेत. आता आपल्या पुस्तकामध्ये विषयामध्ये तुम्हाला जवळपास पुस्तकामध्ये या विषयामध्ये तुम्हाला जवळपास नाही म्हटलं तरी 58 ते 59 व्याख्या पायाभूत अभ्यासक्रम असल्यामुळे आहे. त्या व्याख्या लिहिणं गरजेचं आहे. आपण प्रकर्षाने अ विभागात येऊ. प्रश्न पहिला अ दिलेला आहे किंवा ब दिलेला आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एक प्रश्न घेऊ आपण कोणताही, जमिनीचे भौतिक गुणधर्म स्पष्ट करा. जमिनीचे भौतिक गुणधर्म स्पष्ट करा, त्यासाठी 8 गुण आहेत. आता भौतिक गुणधर्म किती आहेत बरेच विद्यार्थी वाचलेलंच नसेल. आता पुस्तकामध्ये गेलं तर जवळपास त्या ठिकाणी 3 ते 4 पानं पुस्तकामध्ये दिसून येतात. मग आपल्याला उत्तर किती मार्काला आहे लिहायचंय, प्रश्न किती मार्काचा आहे, 8 मार्काचा. उत्तर किती लिहायचंय, 8 मार्कापुरतंच लिहायचं, तेवढंच आवश्यक आहे. त्यापेक्षा जास्त तुम्ही उत्तर लिहित बसाल तर तुमचा वेळ त्या ठिकाणी भरपूर जाणार आहे. याकरिता हे जाऊ नये करिता तुम्हाला एकदम काटेकोरपणे वेळेचं तंतोतंत पालन करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता भौतिक गुणधर्माचं मी उदाहरण दिलं तुम्हाला की जमिनीचे भौतिक गुणधर्म तुमच्या विषयामध्ये 7 आहेत, ते बरोबर आहेत. मग त्या ठिकाणी जमिनीचा पोत आहे, रचना आहे, घडण आहे, हे सगळे मुद्दे, 7 मुद्दे, त्याच्या व्याख्या आणि त्याचं थोडंसं वर्णन त्या ठिकाणी 8 मार्का इतपत त्या ठिकाणी आपल्याला मुद्देसूद लिहायचं आहे, नंबरप्रमाणे लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर हुबेहूब त्या ठिकाणी उत्तरपत्रिकेत कसं लिहिता येईल असं त्या ठिकाणी जुळवणी करायची आहे. म्हणजे तुमचे अ विभाग जो काही आहे प्रश्नपत्रिकेचा तो त्या ठिकाणी अ विभागामधला त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 ते 5 पर्यंत अ व ब कंपल्सरी सोडवायचं आहे. म्हणजे प्रश्न पहिला 1 हा 1 नंबरचा 16 गुण, ब दुसरा 16, असे 5 प्रश्नापर्यंत 16 पंचे 80 असे प्रश्न होतील. म्हणजे अ विभागात 80 गुणाचा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे आणि ब विभागामध्ये 20 गुणाचा जे काही प्रश्न आहे एकच अ ब क सातवा, तो परिपूर्ण सोडवायचा आहे, पूर्णची पूर्ण. सातव्या प्रश्नामध्ये अजून बरेच विद्यार्थी काय करतात, खाडाखोड करतात. चूक बरोबर असेल तर त्याला 3-3 2-2 वेळेस खोडाखोड करतात. खाडाखोड कमी करायची आहे. चुकलेलं असेल तर त्यावर फक्त एक रेष ओढा, त्याला जास्त डार्कन करायची किंवा जास्त पुन्हा पुन्हा त्याला खोडायची गरज नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तंतोतंत पाळल्या तर तुम्हाला जो विषय 100 गुणाचा आहे त्यामध्ये 80+ गुण तुम्हाला पाडायचे आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचे आहेत, तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, हे होईल. तर धन्यवाद. पुढचा व्हिडिओ आपण पुढे.